नमस्कार. आज माघ कृष्ण अष्टमी, शके 1937. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. पाण्याचं नियोजन न केल्यास ठाणे जिल्ह्यात मे महिन्यातच पाणी टंचाई, गिरीश महाजन. ठाणे पालिकेच्या रस्ता रुंदीकरणात 455 बांधकामं निष्कासित आणि केंद्रीय अर्थसंकल्पात ग्रामीण आणि शहरी संतुलन नसल्याचं गिरीश कुबेरांचं मत. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
जिल्ह्यावर पाणी नियोजनाचा मोठा ताण असून त्यासाठी समप्रमाणात पाणी वाटप होणं गरजेचं आहे. जिल्ह्यात होणारी पाणी गळती रोखणं गरजेचं असून पाण्याचा दुरुपयोगही राखला पाहिजे. पाण्याचं योग्य नियोजन न केल्यास जिल्ह्याला मे महिन्यातच पाणी मिळणार नाही, असा इशारा जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी दिला आहे. जलसंपदा विभागाच्या कामाचा आढावा आणि उपलब्ध पाणीसाठ्याबाबत आयोजित करण्यात आलेल्या आढावा बैठकीत बोलताना त्यांनी हा इशारा दिला. जिल्ह्यातील काही धरणांची उंची वाढवण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. धरणांची उंची वाढवून जिल्ह्यातील पाणीसाठा वाढवला जाईल, असं गिरीश महाजन यांनी सांगितलं. मराठवाड्यातील पाण्याचा प्रश्न पाहता आपण त्या मानानं सुखी आहोत हे लक्षात घेऊन पाण्याची गळती रोखण्याबरोबरच पाण्याची काटकसरही केली पाहिजे, असं त्यांनी सांगितलं. काळू धरणाबाबत त्वरित निर्णय घेतला जाईल. त्याचप्रमाणे कोयनेतून मुंबईला पाणी आणण्याचा शासनाचा विचार आहे. नदीजोड प्रकल्प हाती घेण्याचाही शासनाचा मानस असून जिल्ह्यातील ज्या धरणांची उंची वाढवता येईल त्याकडे लक्ष दिलं जाईल, असं महाजन यांनी सांगितलं. ठाणे महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी ठाणे रेल्वे स्थानक रस्ता तसंच बाजारपेठ रस्त्यावर केलेल्या कारवाईचं ठाणेकरांनी स्वागत केलं असून एका ज्येष्ठ नागरिकानं तर पालिका आयुक्तांसह सर्वांना चॉकलेट देऊन या कारवाईचं आगळंवेगळं स्वागत केलं.
काल सकाळी कडेकोट पोलीस बंदोबस्तात सुरू करण्यात आलेली कारवाई आजही सुरूच आहे. या कारवाई अंतर्गत सुभाष पथावरील जनता फॅशन हाऊस ते अशोक चित्रपटगृहापर्यंत करण्यात आलेली 300 वाढीव बांधकामं हटवण्यात आली. त्याचप्रमाणे एसटी स्थानकाबाहेरील 10 अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त करण्यात आली. एसटी स्थानकापासून कोहिनूर इमारतीकडे जाणाऱ्या रस्त्यावरही सुमारे 25 दुकानं तोडण्यात आली. टपाल कार्यालय ते आलोक हॉटेलपर्यंत अतिक्रमण रेषेबाहेरील 60 बांधकामं तोडण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या मागे असलेल्या हॉटेलची शेड, त्याचप्रमाणे मंगला चेंबर्स ते आलोक हॉटेल दरम्यान असलेल्या दुकानांच्या 50 शेडवर कारवाई करण्यात आली. विशेष म्हणजे ठाणे रेल्वे स्थानकासमोरील 2 मजल्याची कोहिनूर इमारतही जमीनदोस्त करण्यात आली. याबाबत संबंधितांना वारंवार सूचना देऊनही काहीच कार्यवाही न केल्यानं, त्याचप्रमाणे इमारत अतिधोकादायक असल्यानं संभाव्य धोका लक्षात घेऊन ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत जवळपास 455हून अधिक अतिक्रमणांवर कारवाई करण्यात आली. पालिका आयुक्त संजीव जयस्वाल आणि पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी या कारवाईचा जातीनं फिरून आढावा घेतला. रस्ता रुंदीकरणात बाधित होणाऱ्यांना वाऱ्यावर सोडलं जाणार नाही अशी ग्वाही पालकमंत्र्यांनी दिली आहे. ठाण्यामध्ये सध्या रस्ता रुंदीकरण मोहीम मोठ्या प्रमाणावर हाती घेण्यात आली असून या रस्ता रुंदीकरणाच्या आड येणारी दुकानं आणि अन्य आस्थापनांना वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. या रस्ता रुंदीकरण मोहिमेत विस्थापित होणाऱ्या सर्वांचं योग्य ते पुनर्वसन करण्याचे आदेश पालकमंत्र्यांनी आयुक्तांना दिले आहेत. ठाण्यामध्ये सध्या पोखरण रस्ता क्रमांक 1, बाजारपेठ, कळवा अशा विविध ठिकाणी रस्ता रुंदीकरणाची मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेअंतर्गत अनेक दुकानं तसंच अन्य कायमस्वरूपी आस्थापनं पाडावी लागली आहेत. या कामात बाधित होणाऱ्यांना वाऱ्यावर सोडलं जाणार नाही आणि त्यांचं महापालिकेच्या माध्यमातून योग्य ते पुनर्वसन केलं जाईल अशी ग्वाही पालकमंत्र्यांनी दिली आहे. रुग्णवाहिकेस रस्ता द्यावा आणि रुग्णांचे प्राण वाचवून मानवजातीची सेवा करता यावी यासाठी व्यापक जनजागृती करता एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे महापालिका, ठाणे पोलीस आणि Radhi disaster and education foundation यांच्या संयुक्त विद्यमानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे महापालिका क्षेत्रात रुग्णवाहिका उभ्या करण्यास विशेष जागा दिली जाणार असून आज अशा रुग्णवाहिकांसाठी असलेल्या खास जागेचा शुभारंभ पोलीस आयुक्तांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी इतरांच्या वेदना, दुःख कमी करणं ही मानवजातीची उत्तम सेवा आहे या प्रतिज्ञेचं वाचनही करण्यात आलं. या कार्यक्रमाअंतर्गत ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं शिवाजी मैदान, नितीन कंपनी चौक, धर्मवीर नाका ते तीन हात नाका, service road, Saket complex, Kapurbawdi circle ब्रिजच्या खाली, R mall Manpada, Ganesh Ghat, Gautami housing society, Mumbra police station, Jain मंदिराजवळ आणि खारेगाव टोल नाका अशा विविध ठिकाणी रुग्णवाहिका उभी करण्यासाठी खास व्यवस्था करण्यात आली आहे.
वेगवेगळ्या बँकांच्या ATM मध्ये पैसे भरण्याचं काम करणाऱ्या तरुणांना धारधार शस्त्र आणि बंदुकीचा धाक दाखवून सुमारे 26 लाख रुपये लुटले. मात्र चोरट्याची कार वाहतूक कोंडीत अडकल्यानं पोलिसांनी एका चोरट्यास पकडलं असून अन्य तिघे जण फरार आहेत. टेक्नोसॉफ्ट टेक्नॉलॉजी कंपनीचे कर्मचारी रुपेश तावडे आणि लक्ष्मण चव्हाण हे दोघं मोटरसायकलवरून वेगवेगळ्या व्यापाऱ्यांकडून पैसे घेऊन ते विविध बँकेत तसंच ATM मध्ये भरण्याचं काम करत असत. काल वेगवेगळ्या मॉलमधील व्यापाऱ्यांकडून 25,89,000 रुपये जमा करून ते निघाले होते. दरम्यान घोडबंदर रस्त्यावरील ग्राहकांकडून रक्कम गोळा करण्यासाठी रुपेश गेला होता. त्यावेळी कारमधून आलेल्या चौकडीने त्यांना तलवारीचा कुकरी चाकू आणि पिस्तुलाचा धाक दाखवून त्यांच्याकडील 25,89,000ची रोकड लुटली. या घटनेनंतर चौघांनी कारमधून पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र कापूरबावडीमधील वाहतूक कोंडीमध्ये त्यांची कार अडकली. त्यावेळी गाडीचा पाठलाग करत असलेल्या दोघा तरुणांनी चोर चोर असा आरडाओरडा केला. त्यावेळी चोरट्यांनी कारमधून उतरून रोकडेसह धूम ठोकली. मात्र कार चालवत असलेला राकेश साळुंखे याला पळून जाता न आल्यानं तो पोलिसांच्या तावडीत सापडला.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यात वाहतूक महिला पोलिसाला बेदम मारहाण प्रकरणाची दखल सरकारने घेतली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा विजयाताई रहाटकर यांनी वाहतूक शाखेच्या उपायुक्त रश्मी करंदीकर आणि पीडित महिला पोलीस सीमा काळे यांची भेट घेतली. तसंच या प्रकरणी अटकेत असलेल्या शिवसेना शाखा प्रमुख शशिकांत कालगुडे याच्या विरोधात न्यायालयात सुमोटो दावा दाखल करणार असल्याचं सांगितलं. तर त्यासाठी सरकारी विशेष वकीलही देणार असून महिला पोलीस मारहाणीच्या प्रकरणाला आळा घालण्यासाठी हा दावा जलदगती न्यायालयात चालवण्याची मागणी करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सध्या कालगुडे हा पोलीस कोठडीत असून पुढील सुनावणी 8 मार्चला होणार आहे. जिल्हा न्यायालयीन गट क कर्मचारी संघटनेतर्फे एका क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत जिल्ह्यातील 16 न्यायालयीन संघांनी भाग घेतला होता. यामध्ये न्यायिक अधिकाऱ्यांचा संघ तसंच ठाणे, वाशी, कल्याण, उल्हासनगर, वसई, डहाणू, पालघर, भिवंडी, वाडा, मुरबाड, जव्हार येथील न्यायालयीन कर्मचाऱ्यांच्या संघाचा सहभाग होता.
तर न्यायिक अधिकारी संघात ठाणे, कल्याण, वाडा, डहाणू येथील न्यायिक अधिकारी सहभागी झाले होते. या स्पर्धेचं उद्घाटन मुख्य जिल्हा सत्र न्यायाधीश सुनील कोतवाल यांच्या हस्ते झालं. अंतिम सामन्यामध्ये ठाण्यातील स्टार 11 आणि दिवाणी न्यायालय यांच्यात चुरशीचा सामना झाला. यामध्ये वाड्याच्या दिवाणी न्यायालयानं हा सामना जिंकून विजेतेपद प्राप्त केलं. स्टार 11 संघानं 5 षटकात 35 धावा काढल्या, तर वाड्याच्या दिवाणी न्यायालय संघानं 5व्या षटकात 3 चेंडू राखून विजय प्राप्त केला. विजेत्या संघास गट क संघटनेचे अध्यक्ष शरद मोरे यांच्या हस्ते तर उपविजेत्या संघास सचिव गणेश रसाळ यांच्या हस्ते पारितोषिकं देण्यात आली. सामन्याचं धावतं समालोचन CV Shukla, NP Chhatre, VV Shenoy, PD Patil, MP Bhalerao, JS Lokakshi आणि मारुती मुरकुटे यांनी केलं. तर राजेश पवार, गणेश रसाळ, राकेश पाटील, राजेश हाळे, गजानन लिखार, अमोल निकते, प्रकाश मोने, श्रीनिवास साठे आणि पंच म्हणून त्यांनी काम पाहिलं. केंद्रीय अर्थसंकल्पात ग्रामीण आणि शहरी अशा दोन्हीसाठींच्या तरतुदीचं संतुलन नसल्याचं मत लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांनी ठाण्यात बोलताना व्यक्त केलं. भारत सहकारी बँकेतर्फे दरवर्षी केंद्रीय अर्थसंकल्पावर व्याख्यान आयोजित केलं जातं. या व्याख्यानात गिरीश कुबेर यांनी हे मत व्यक्त केलं. अर्थसंकल्पामध्ये ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा, विकास, कृषी क्षेत्र याकडे विशेष लक्ष देण्यात आलं आहे. पुढील 6 वर्षात शेतीतून मिळणारं उत्पन्न दुप्पट झालेलं असेल असं पंतप्रधानांचं म्हणणं आहे. पण हा फक्त आशावादी दृष्टिकोन असून कृषी उत्पन्न दुप्पट करायचं असेल तर कृषी क्षेत्राची वाढ 14% होण्याची आवश्यकता आहे. पण सध्या हा वेग 2% असताना हे कसं साधलं जाणार असा प्रश्न कुबेर यांनी उपस्थित केला. अर्थसंकल्पात नवीन उद्योग सुरू करणाऱ्यांना पहिली 3 वर्ष कर न देण्याची तरतूद आहे, पण त्याचवेळी मिनिमम अल्टरनेट टॅक्स द्यावा लागणार आहे. हा एक प्रकारचा विरोधाभास असल्याचं त्यांनी सांगितलं. या अर्थसंकल्पात नोकरदार वर्गास काहीच मिळालेलं नाही. या अर्थसंकल्पातील निराशाजनक बाब म्हणजे आर्थिक सुधारणांची पूर्वलक्षी प्रभावानं कर आकारणी केली जाणार नाही असं म्हटलं जात असतानाच दुसरीकडे 25% कर भरून हा प्रश्न मिटवून टाका असा सल्ला देणं हे विरोधाभास आहे. अर्थसंकल्प पूर्वपाहणी अहवाल आणि आर्थिक आरोग्याचा निदर्शक असतो, पण या अहवालात अर्थगतीबाबतचा निव्वळ आशावाद व्यक्त झाला आहे. सरकार दरवर्षी 40,300 कोटी रुपये युरियावर अनुदान देतं, पण यापैकी 35% रक्कम योग्य तऱ्हेनं खर्च होते. मग अन्य रकमेचं काय असा प्रश्न उपस्थित करून एखाद्या योजनेचे फायदे योग्य लोकांपर्यंत पोहोचत नसतील तर ती योजना बंद करणंच शहाणपणाचं असल्याचं कुबेर यांनी सांगितलं. प्राप्तिकर गरिबांकडूनच जास्त जमा होतो असं पाहणीत दाखवून देण्यात आलं आहे. मग कर सवलतीचा फायदा कोणाला? फक्त गर्भश्रीमंतांनाच? यावरून सवलती आणि अनुदानाबाबत वास्तव्याचं गांभीर्य ध्यानात येण्याची गरज आहे. वित्तीय तूट 3.9% राखण्याचं लक्ष अर्थमंत्र्यांनी ठेवलं आहे.
पण अर्थगती अपेक्षेपेक्षा कमी असल्यानं कमी झालेलं कर संकलन, बुडीत कर्ज यामुळे नियोजित रकमेपेक्षा अधिक खर्च करावा लागणार असल्याचं गिरीश कुबेर यांनी सांगितलं. यावेळी उपस्थितांनी विचारलेल्या प्रश्नांना गिरीश कुबेर यांनी समर्पक उत्तरं दिली. जिल्ह्यातील महत्त्वाच्या पण गेली अनेक वर्ष रखडलेल्या काळू आणि शाई धरणाच्या कामांना पुन्हा गती देण्यात येणार असून यासंदर्भात सर्व संबंधित विभागांची तातडीची बैठक पुढील आठवड्यात घेण्याचा निर्णय काल झालेल्या पाणीपुरवठा आढावा बैठकीत घेण्यात आला. जिल्ह्याला यंदा भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे. जिल्ह्याच्या स्वतःच्या मालकीचं धरण असलं पाहिजे. काळू आणि शाई धरणाचं काम यापूर्वी सुरू झालं होतं, मात्र काही कारणास्तव हे काम बंद पडलं असून या प्रकल्पासमोरील अडचणी दूर करून त्यांना पुन्हा चालना देण्याची गरज पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी या बैठकीत व्यक्त केली. काळू आणि शाई प्रकल्प बाधितांचा प्रश्न मोठा असून हा प्रश्न सोडवण्यासाठी महापालिका नगरपालिकांनी पुढे येण्याची आवश्यकता आहे. प्रकल्प बाधितांना ठाणे महापालिकेच्या नोकरीत सामावून घेतलं जाणार असून कुशीवली धरणाचं कामही लवकरच सुरू होईल असंही एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. बारवी धरणाची उंची वाढवण्याबरोबरच जिल्ह्यातील काही गावात असलेली छोटी छोटी धरणं बांधण्यास प्राधान्य दिल्याचा जिल्ह्याच्या भविष्यातील पाण्याचा प्रश्न सोडवता येईल असंही एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. पाण्याचं वाटप आणि कपात एकसमान असावी तसंच पाणी गळतीचं प्रमाण शून्य असावं अशी अपेक्षा व्यक्त करतानाच जिल्ह्यात गळतीचं प्रमाण 25 ते 30% असून याकरता महापालिका नगरपालिकांनी आत्मपरीक्षण करण्याची गरजही त्यांनी व्यक्त केली. मलनिस्सारण प्रकल्पामधील पाणी उद्योग, उद्यानं तसंच गाड्या धुणं अशा कामांकरता वापरता येतं, त्याकरता प्रयत्न होण्याची आवश्यकता व्यक्त करून शिवकालीन पाणी पुरवठा योजना सक्तीची करण्यावर पालकमंत्र्यांनी यावेळी भर दिला.